नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण बघूया की आपल्याला चैत्र नवरात्र जी येते आहे, म्हणजे चैत्र प्रतिपदा, चैत्र महिना, नवीन वर्षाचा आरंभ होत आहे, तर त्या दिवशीपासून आपल्याला काय महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत त्याबद्दलच आपण आज जाणून घेऊया. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस हा फार महत्त्वाचा दिवस असतो. पूर्ण वर्षभरातल्या 4 मुख्य मुहूर्तांपैकी हा एक महत्त्वाचा, अतिमहत्त्वाचा दिवस असतो. सर्व शुभ कार्यांची सुरुवात आपण या दिवसापासून करत असतो. इतका सुंदर हा दिवस असतो. या दिवसापासूनच नवीन मराठी वर्षाचा आरंभ होतो आणि वर्षातील पहिला सण गुढीपाडवा म्हणून आपण या दिवशी साजरा करत असतो. आणि याच दिवशीपासून चैत्र नवरात्र आणि श्रीराम नवरात्रीला प्रारंभ होत असतो. म्हणूनच आपल्याला महत्त्वाची सेवा करायची आहे चैत्र नवरात्रीमध्ये, श्रीराम नवरात्रीमध्ये. ती म्हणजे अशी की चैत्र प्रतिपदेपासून श्रीरामनवमीपर्यंत आपल्याला रोज श्रीरामरक्षेचं पठण आपल्याला रोज आवर्जून करायचं आहे. तुम्हाला जितके शक्य होतील तितके पाठ तुम्ही या दिवसांमध्येच म्हणजे चैत्र नवरात्रीमध्ये श्रीरामनवमीपर्यंत तुम्हाला करायचे आहेत. याआधीसुद्धा मी तुम्हाला श्रीरामरक्षेचं महत्त्व सांगितलं आहे आणि याचं वैज्ञानिक महत्त्वसुद्धा आपण बघितलं आहे. खूप प्रभावी सेवा आहे. रामरक्षेमध्ये खूप सामर्थ्य आहे. तुम्ही संकल्पितसुद्धा ही सेवा करू शकता. रामरक्षेचे किती पाठ तुम्हाला करायचे आहे तितके पाठ तुम्ही तितक्या पाठांचा संकल्प तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही रामरक्षा म्हणायला बसाल तेव्हा समोर एक ग्लास भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्यावर असा हात ठेवून तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. नंतर रामरक्षा म्हणून झाल्यानंतर हे पाणी आपल्या घरातल्या मुलांना जर तुम्ही प्यायला दिलं, त्यांची बुद्धिमत्ता वाढण्यास मदत होते, स्मरणशक्ती वाढते आणि मुलांमध्ये तो चिडचिडेपणा असतो, हट्टीपणाचा स्वभाव असतो, ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. रामरक्षेमुळे ब्लड सर्क्युलेशनसुद्धा सुरळीत होण्यास मदत होते. रामरक्षा जर आपण रोज म्हणत गेलं तर आपली वाणीसुद्धा शुद्ध होते. जर कोणी अडखडत बोलत असेल किंवा स्पष्ट उच्चार होत नसतील तर ते सुद्धा स्पष्ट होण्यास मदत होतात. इतकी ही प्रभावी रामरक्षा आहे. त्याचप्रमाणे हे दिवसच इतके सुंदर आहे, हा वेळ इतका सुंदर आहे की चैत्र प्रतिपदेपासून आपण जर संकल्पित ही सेवा जर रामनवमीपर्यंत सतत केली किंवा 5 मिनटं लागतात रामरक्षा म्हणायला, बऱ्याच जणांची ती पाठसुद्धा असते. पाठ असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिट लागतील, पाठ नसेल तर तुम्हाला कदाचित जास्त वेळ लागेल. पण तुम्ही एकदा रामरक्षा म्हणून बघा. तुम्हाला जितके हे रामरक्षेचे पाठ करता येतील तितके रामनवमीपर्यंत नक्की करा. रोज एक पाठसुद्धा केला तरी पुरेसा आहे, पण संकल्पित ही सेवा करा, नक्की याची फलप्राप्ती होईल. रामनवमीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. प्रत्येक सेवेकरांनी आवर्जून रामरक्षा म्हणायला सुरुवात करा. चैत्र प्रतिपदेपासून ते रामनवमीपर्यंत आपल्याला म्हणायचे आहे. शक्यतोवर घरातल्या सर्व मुलांना, छोट्या मुलांनासुद्धा जवळ घेऊन तुम्ही बसा, त्यांच्याकडून सुद्धा उच्चार म्हणून घ्या, त्यांच्याकडून सुद्धा रामरक्षा म्हणून घ्या, त्यांनासुद्धा रामरक्षेचं महत्त्व पटवून सांगा. रामरक्षा त्यांचीसुद्धा पाठ झाली पाहिजे. मी तुम्हाला एक व्हिडिओ सांगितले आहे की मुलं 5 वर्षाची होईपर्यंत त्यांच्याकडून 1500 वेळा आपल्याला रामरक्षा म्हणून घ्यायची आहे. त्याचं काय महत्त्व आहे ते आपण याआधी पाहिलं आहे. पण निदान या दिवसांमध्ये तरी रामरक्षा नक्की म्हणा, खूप प्रभावी ही सेवा आहे. ही झाली पहिली सेवा. आणि दुसरी सेवा अत्यंत महत्त्वाची, अत्यंत प्रभावी सेवा, ही पण आपल्या प्रत्येकाला करायची आहे. ती म्हणजे अशी, चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत रोज आपल्याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ आवर्जून करायचा आहे. प्रत्येक सेवेकऱ्याला तो करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण दर मंगळवारी करतो, पौर्णिमेला करतो किंवा बरेच जणी रोजसुद्धा देवीचा पाठ करतात किंवा प्रत्येक नवरात्रामध्ये आपण 9, 14, 21 अशा प्रकारे आपण पाठ करत असतो, संकल्प सोडत असतो. तर ही सुद्धा महत्त्वाची नवरात्र आहे, वर्षातील पहिली नवरात्र आहे. या नवरात्रीमध्ये आपल्याला आवर्जून 9, 7, 21 किंवा जितके पाठ तुमच्याकडून शक्य होतील तितके पाठ तुम्ही घरच्यांनी सर्वांनी मिळून केले तरीही चालेल, पण ही सेवा सोडू नका. संकल्पित सेवा करा. पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. 21 पाठ किंवा 14 पाठाचा तुम्ही संकल्प सोडा आणि येत्या चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. आवर्जून प्रत्येकाने ही सेवा करा. तुमची काही इच्छा असेल तर ती इच्छा बोलून संकल्प करा, नक्की तुमची इच्छा सिद्धीस जाईल. इतकी ही प्रभावी सेवा आहे. या नवरात्रीमध्ये हे पाठ करायचेच करायचे आहे. जर तुमच्यापैकी कोणाला देवीचे पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचायला 2 मिनिट लागतात. हे आपल्या नित्यसेवेमध्ये आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचल्याने पूर्ण दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केल्याचं पुण्य मिळतं. इतकं प्रभावी हे सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. तर हे याचं पठण तरी तुम्ही तर नवरात्रामध्ये करा, चैत्र पौर्णिमेपर्यंत सतत करा. हे अशी सेवा जरी तुम्ही केली तरीही चालेल, पण देवीची सेवा करायचं विसरू नका. आपली कुलदेवी यांची सेवा नवरात्रीमध्ये आपल्याला करायची असते, ती आवर्जून करा. कुळाच्या कुलदैवत हे आपल्याकडून झालं पाहिजे आणि तिलाच म्हणजे कुलदेवीलाच आपल्याला ही सेवा अर्पण करायची आहे. तर तुम्ही सामूहिक ठरवून एखाद्याच्या घरी जरी हे पाठ केले तरी तितके पाठ करण्याचं पुण्य तुम्हाला मिळते, कारण सामूहिक सेवेला खूप महत्त्व आहे. किंवा घरी एकदा तरी एक पाठ रोज तुम्ही हा करा, घरातील कुठल्याही व्यक्तीने केला तरीही चालेल, पण ही सेवा सोडू नका. त्याचप्रमाणे या चैत्र महिन्यामध्ये खूप सेवा आपण करू शकतो. चैत्र गौर कशी बसवायची असते, चैत्र गौर काय असते ते आपण नंतरच्या भागामध्ये नक्कीच बघूया. त्याचप्रमाणे गुढी कशी उभारायची, त्याची पूजा कशी करायची ते पण आपण नंतरच्या भागामध्ये बघूच या. भरपूर सेवा आपल्याला या महिन्यात या वर्षी करायची आहे आणि नवीन नवीन संधी आहे, नवीन वर्ष आहे, नवीन सेवेकरी आपण जोडले आहेत. सर्वांना घेऊन सर्वांसोबत आपल्याला ही सेवा रुजू करायची आहे. प्रत्येकाने या सेवेमध्ये भाग घ्या आणि नक्की ह्या 2 प्रभावी सेवा करायला विसरू नका. रामरक्षा श्री रामनवमीपर्यंत आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्याला करायचे आहे. ह्या 2 सेवा नक्की करा. आपल्या मित्रमैत्रिणींना, शेजारपाजाऱ्यांना, नातेवाईकांना पण ह्या सेवा सांगा, त्यांच्याकडून सुद्धा करून घ्या. एवढंच मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायचं होतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.